सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेतील उपायुक्त वैभव साबळे यांचा आणखी एक कारनामा समोर आला आहे. साबळे यांनी खोटं कर्णबधीर दिव्यांग प्रमाणपत्र दाखवून शासकीय नोकरी मिळवली असल्याचाही खुलासा समोर आला आहे. या प्रकरणात आणखी धक्कादायक बाब म्हणजे आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासाठीच वैभव साबळे हे दलाली करत असल्याचा गंभीर आरोप तक्रारदार तानाजी रुईकर यांनी केले आहे. लाचखोरीची मूळ तक्रार तानाजी रुईकर यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांच्या नावानेच केली होती. रुईकर यांनी 24 मजली इमारतीच्या परवानगीसाठी अर्ज केला होता. मात्र आयुक्त शुभम गुप्ता यांनी तब्बल 8 महिने ती फाईल आपल्या जवळ ठेवत वेगवेगळ्या कारणांनी अर्ज परत पाठवत राहिले. यानंतर फाईल मंजूर करण्यासाठी 10 लाख रुपयांची लाच मागितल्याचा आरोप गुप्ता यांच्यावर आहे. या प्रकरणात सांगलीतील एका हॉटेलमध्ये लाच म्हणून देण्यात आलेल्या 7 लाख रुपयांसह भ्रष्टाचारी उपायुक्त वैभव साबळे हे रंगेहाथ पकडले गेले. ही रक्कम आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकरता घेतल्याची माहिती समोर आली आहे. या सर्व प्रकारामुळे वैभव साबळे यांच्यावर असलेला जनतेचा रोषही दिसून आला. अटकेनंतर इचलकरंजी आणि मिरजमध्ये नागरिकांनी फटाके फोडून जल्लोष साजरा केला. हे हेच दर्शवते की साबळे यांच्या कारभाराने जनता किती त्रस्त झाली होती. उल्लेखनीय बाब म्हणजे साबळे हे यापूर्वी इचलकरंजी नगरपरिषदेत मुख्याधिकारी म्हणून कार्यरत होते, तेव्हाही त्यांच्याविरोधात जनतेत असंतोष होता. ही संपूर्ण घटना प्रशासनातील भ्रष्टाचाराचे आणि दलालीचे जिवंत उदाहरण असून संबंधित दोषींवर कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे.